नमस्कार, माझं नाव वैदेही स्वाती संजय चूटे आहे. मी सहावीत शिकते. माझ्या शाळेचं नाव इंद्रायणी इंटरनॅशनल स्कूल आहे. आज मी तुमच्यासमोर इसापनीतीतील एकशे एक गोष्टींपैकी एक गोष्ट वाचून दाखवणार. माणूस आणि सिंह. एक मनुष्य जंगलातून एकटा चालला होता. आजूबाजूला उंच उंच झाडं होती. सावलीनं रस्ता अंधारलेला होता. त्याच वेळी समोरून एक सिंह आला. मनुष्य सिंहाला म्हणाला, बरी भेट झाली मित्रा. एकट्यानं प्रवास करणं कंटाळवाणं असतं. आता तुम्ही भेटलात. बोलत चालत वेळ चांगला जाईल. मलाही तुमच्या भेटीनं आनंद झाला. तुझ्या संगतीनं दोन चांगले शब्द कानावर पडतील. सिंह आनंदाने म्हणाला आणि ते दोघं चालू लागले. बोलू लागले. विषयांना फाटे फुटू लागले. माणसानं एक विषय मांडला. त्यानंतर सिंहानं दुसरा विषय मांडला. त्यावर माणसानं त्याची बाजू मांडली. बोलण्यातून बोलणं वाढू लागलं. त्यात माणसानं मध्येच विचार केला, मला तुम्ही सांगा, माणूस बलवान आहे की सिंह? यावर सिंह म्हणाला, अर्थात सिंहच माणसापेक्षा बलवान आहे. माणसाला ते सांगणं पटलं नाही. त्याने त्याला बोलण्यातून विरोध दर्शवला. त्यांचं भांडण सुरू झालं. तेवढ्यात त्यांना बाजूला एक दगडी पुतळा दिसला. सिंहाला गळ्याला पकडून माणूस प्रहार करत होता. तो पुतळा बघून माणसाला आनंद झाला. त्या पुतळ्याकडे बोट दाखवत तो म्हणाला, बघ बघ, माणूस बलवान आहे की नाही? माझं म्हणणं खरं आहे हेच या पुतळ्यानं दिसतं. सिंहाने त्या पुतळ्याकडे बघितलं. गुरगुरत तो म्हणाला, हम्म, त्यात काय विशेष आहे? तो पुतळा शेवटी माणसानेच घडवला आहे ना? माणूस जेव्हा असा पुतळा घडवतो तेव्हा तो दुसरा काय दाखवणार? सिंह थांबला. माणूस काही उत्तर देणार तेच त्याला थांबवत सिंह पुढे म्हणाला, जर सिंहाला पुतळा कोरण्याची कला अवगत असती तर तुला काय दिसले असते? त्या सिंहाला पंज्यात फटक्याखाली माणूस असते. या कथेचा सार, माझीच प्रत्येक गोष्टीत सरशी असते असं काही जण सांगत असतात. ते म्हणतात, यश माझेच आहे आणि माझा पराभव अशक्य आहे. धन्यवाद.